मिथुन राशीसाठी december 2025 हा महिना विचारांमध्ये स्पष्टता घेऊन येणार आहे. अडकलेली कामं मार्गी लागू शकतात. त्याचबरोबर एक नवी दिशासुद्धा डिसेंबर महिना मिथुन राशीच्या लोकांना देऊ शकतो. नक्की काय काय घडणार आहे मिथुन राशीसाठी जाता जाता 2025मध्ये, चला जाणून घेऊया. 2025 हे वर्ष गेलं तसं गेलं, पण जाता जाता हा शेवटचा महिना तरी आपल्यासाठी चांगला असणार आहे का, असा प्रश्न प्रत्येकाच्या मनात येतोय. आजच्या व्हिडिओत आपण बोलणार आहोत अर्थातच मिथुन राशीबद्दल. मिथुन राशीसाठी डिसेंबर महिन्याबद्दल बोलायचं झालं तर महिन्याच्या पहिल्या 10 दिवसात तुम्ही कामात अत्यंत बिझी असणार आहात, व्यस्त असणार आहात. डेडलाईन्स तुमच्या जवळ आलेल्या असतील, त्यामुळे अर्थात कामाचा थोडासा तणाव तुम्हाला जाणवेल. पण वरिष्ठांशी संवाद मात्र काळजीपूर्वक ठेवा. तुमची आयडिया प्रभावी ठरेल, पण तुम्हाला आक्रमक बोलणं टाळायचं आहे. नवीन प्रोजेक्ट्स मिळण्याची शक्यता आहे साधारण 11 डिसेंबर ते 20 डिसेंबरच्या दरम्यान. त्याचबरोबर तुमची बदली होऊ शकते किंवा ज्या ठिकाणी तुम्ही काम करताय तिथे तुमची भूमिका थोडी बदलू शकते, तुमच्या कामाचं प्रोफाईल बदलू शकतं, त्या संदर्भात चर्चा होऊ शकते. जे फ्रीलान्सिंग करतायत किंवा मार्केटिंग क्षेत्रामध्ये आहेत, सेल्समध्ये आहेत, कंटेंट रिलेटेड गोष्टींमध्ये आहेत, त्यांच्यासाठी प्रगतीचा डिसेंबर महिना ठरू शकतो. फक्त ऑफिस पॉलिटिक्समध्ये उडी मारू नका, लांब राहा, निरीक्षण करा आणि तुमच्या कामावर लक्ष केंद्रित करा. आता जे व्यवसाय करतायत त्यांनी त्यांच्या पार्टनरसोबत सगळे व्यवहार क्लिअर ठेवणं गरजेचं आहे. गुंतवणुकीसाठी 18 नोव्हेंबर नंतरचा काळ लाभदायक आहे. डिजिटल प्रमोशन, ऑनलाईन विस्तारासाठी हा काळ उत्तम आहे. पण व्यवसाय करणाऱ्यांनी उधारी देणं टाळायचं आहे आणि भावनेत येऊन कुठलेही मोठे निर्णय व्यवसायासंदर्भात घ्यायचे नाहीत. आता एकंदरीतच तुम्ही व्यवसाय करत असा, नोकरी करत असाल, अगदी गृहिणी असा किंवा कुठलंही काम करत असा, पण तुमची आर्थिक स्थिती डिसेंबर महिन्यात कशी असणार आहे? अर्थात मध्यम आणि स्थिर असणार आहे. जुनी थकीत येणी वसूल होऊ शकते. अनावश्यक ऑनलाईन शॉपिंग मात्र तुम्हाला टाळावी लागेल. पैसे विनाकारण खर्च होणार आहेत. डिसेंबरच्या शेवटी काही इन्सेंटिव्ह मिळण्याची शक्यता सुद्धा आहे. खर्चाला ट्रॅक ठेवणं, खर्चावर लक्ष देणं गरजेचं आहे, अन्यथा महिन्याच्या शेवटी थोडासा ताण तुम्हाला जाणवू शकतो. मिथुन राशीचे जे लोक अविवाहित आहेत त्यांचे नातेसंबंध जर कुणाशी बोलणे चालू असेल तर ते पुढे जाऊ शकतात. त्याचबरोबर मैत्रीमधून आकर्षणसुद्धा निर्माण होऊ शकतं. एखाद्या नव्या नात्याकडे तुमचं मन ओढ घेऊ शकतं. विवाहितांसाठी सांगायचं झालं तर महिन्याची सुरुवात थोडीशी तणावाने होऊ शकते. समजूतदारपणा वाढवण्याची गरज आहे. घरातील जबाबदाऱ्यांवर चर्चा घरामध्ये होणं आवश्यक आहे. सगळ्यांनी मिळून जबाबदाऱ्या उचलण्यासाठी तुम्हाला पुढाकार घ्यावा लागणार आहे. जोडीदाराच्या करिअरला सपोर्ट केल्यास नक्कीच तुमचं जोडीदारासोबतचं नातं मजबूत होणार आहे.
सणवार, पाहुणचार, धावपळ यात तुमचा महिना बिझी जाणार आहे. भावंडांशी गैरसमज टाळायचे आहेत. तुमच्या एखाद्या वाक्याने तणाव संपणार आहे आणि एखाद्या वाक्याने तणाव निर्माणसुद्धा होण्याची शक्यता आहे. म्हणून विचार करून बोलायचं आहे आणि कुठलेही गैरसमज टाळायचे आहेत. घर बदलणे किंवा घराची दुरुस्ती होणे या गोष्टी डिसेंबर महिन्यात मिथुन राशीसाठी घडू शकतात. नाही घडल्या तर किमान त्या बाबतीत चर्चा तरी घडून येऊ शकते की घरात काय नवीन करूया किंवा घर बदलायचं असेल किंवा घरात काही दुरुस्ती करायची असेल, या संदर्भात चर्चा काहीतरी ठरण्याची शक्यता आहे. विद्यार्थ्यांबद्दल सांगायचं झालं तर विद्यार्थ्यांची एकाग्रता नक्कीच डिसेंबर महिना वाढवणार आहे. त्याचबरोबर स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्यांसाठी हा काळ मध्यम ते विशेष फलदायी ठरू शकतो. आरोग्याच्या बाबतीत सांगायचं झालं तर मानसिक थकवा आणि झोपेची कमतरता या गोष्टींमुळे तुम्हाला त्रास होऊ शकतो. मोबाईल किंवा स्क्रीन टाईम कमी करण्याची गरज असेल. खांदा, मानपाठ दुखणे अशा त्रासांनी तुम्ही त्रस्त होऊ शकता. त्याचबरोबर ॲसिडिटी, गॅस या समस्या असणाऱ्यांना सुद्धा त्रास होऊ शकतो. त्यासाठी योग्य आहार, नियमित व्यायाम या गोष्टी गरजेच्या आहेत. तुमच्यासाठी चालायला जाणं हा उत्तम व्यायाम ठरू शकतो. त्याचबरोबर भरपूर पाणी पिणंसुद्धा तुमच्या आरोग्यासाठी गरजेचं आहे. 18 डिसेंबर नंतर प्रवासाचे योग आहेत. ऑफिसची टूर किंवा एखाद्या नवीन डीलसाठी तुम्हाला प्रवास करावा लागू शकतो किंवा काही नाही तर घरगुती कारणासाठी तरी 18 नोव्हेंबर नंतर प्रवासाचे योग आहेत. वाहन चालवताना अर्थात घाई करायची नाही. तुमच्यासाठी डिसेंबर महिन्याच्या ज्या तारखा शुभ ठरू शकतात त्या तारखांमध्ये आहे 5 तारीख, 11 तारीख, 18 तारीख, 24 तारीख आणि 29 तारीख. पण ज्या दिवसांमध्ये तुम्हाला काळजी घ्यायची ते दिवस आहेत 7 डिसेंबर, 13 डिसेंबर आणि 21 डिसेंबर. डिसेंबर महिन्यामध्ये मिथुन राशीच्या लोकांना त्यांच्या कामाचा प्राधान्यक्रम ठरवावा लागेल. कोणतं काम आधी करायचं, कोणत्या कामाला महत्त्व द्यायचं हे ठरवावं लागेल, कारण हे सगळं करून स्वतःला सुद्धा वेळ देणं गरजेचं आहे. तरच तुमचं मन आनंदी राहू शकेल. नाहीतर कामात तुम्ही असणार आहात, व्यस्त तुम्ही असणार आहात, पण स्वतःला वेळ दिला नाही तर तुमच्या मनावर एक नैराश्याची झालर पसरू शकते आणि तसं होऊ नये म्हणून सगळी कामं अगदी वेळेत करणं, वेळेचं नियोजन करणं हे तुमच्यासाठी डिसेंबर महिन्यामध्ये आव्हान असणार आहे. मंडळी, हे तर होतं डिसेंबर महिन्याचं, पण आता नवीन वर्ष सुरू होणार आहे 2026. हे नवीन वर्ष मिथुन राशीसाठी काय काय घेऊन येत आहे हे सविस्तर जाणून घ्यायचं असेल तर त्या संदर्भातला व्हिडिओ आम्ही लवकरच घेऊन येतो आहोत. पण तुमच्या मनात काही शंका असतील 2026 या वर्षाबाबत की तुम्हाला काही विशेष गोष्टी जाणून घ्यायच्या असतील मिथुन राशीबद्दलच्या, तर त्या कमेंट करून नक्की विचारा. म्हणजेच जेव्हा 2026चा व्हिडिओ मिथुन राशीसाठी आम्ही घेऊन येऊ तेव्हा तुमच्या त्या सगळ्या शंकांची उत्तरं त्या व्हिडिओ देण्याचा प्रयत्न नक्कीच करू.
मंडळी, वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यासारख्या विषयांवर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा.
तुमच्या प्रश्नांची उत्तरं घेऊन येण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. त्याचबरोबर आणखीन कोणत्या विषयांवरचे व्हिडिओ तुम्हाला ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा, म्हणजे तुम्हाला हव्या असणाऱ्या विषयांवर सुद्धा व्हिडिओ घेऊन आम्ही येऊ. ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र, वास्तुशास्त्र यांसारख्या विषयांवरचं योग्य मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे. तेव्हा तुमच्या शंका कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी Lokmat Bhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.